तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आणि आपली चिव अभ्यास करते. ए पिल्या, हाय. शाळेत आली. आणि अश्विनी मित्रांनो लोणचं लोणचंच करते या. तिचं ती लोणचं, तिच्या त्या ऑर्डरी आणि तिचं ती पॅकिंग. आणि राहू दे अनुष्का बा, मी करतो. आणि पुरी आल्या की शाळेतनं लगे कामाला लागतात. आणि ही अशी अश्विनीची आज 110 किलोची ऑर्डर आहे. किती? 110 किलो कुरिअर करायचं, म्हणजे 110 कुरिअर आहेत. बघा, हे असं असतं, असं बॉक्स करणं, पॅकिंग करणं, मस्तपैकी असं टाकणं, त्याला चिकट टेप लावणं, त्याला मस्तपैकी सगळं करणं. आणि सगळं सविस्तर धावतो तुम्हाला. इथं काय आहे माहिती का? इथं क्वालिटी पण आहे आणि इथं क्वांटिटी पण आहे. आणि कॉपी करायची नाही मित्रांनो. कॉपी कोण करतं?
जुनं झालं की आता डायलॉग पण.
<laughs> बरं ठीक आहे, असू द्या, पण आम्ही कॉपीच करणार मित्रांनो. आणि कॉपी अशी तशी नाही, असं 100-100 किलो कुरिअर जाणार आपलं. हां, तर मित्रांनो, ही असं प्रकारचं लोणचं माठामधलं. आता वर माठ कसं आहे लोणचं मित्रांनो, एकदम झणझणीत मस्तपैकी चमचमीत तिखट आंबट लोणचं. आणि इथं बघा, ही ही ॲड्रेस आहे. तुम्ही माणसाने एवढ्या ऑर्डरी असतात का कुठे दादा? असत्यात ऑर्डरी. हो का, ही ही पत्तं एवढं चिटकवायचं. हो का ही, हा चगासारखं पाहिजे तेवढं पत्तं. हे असा धिंगाणा असतो बघा मित्रांनो. औ ये ग पिलू, काय?
पप्पा, लोणच्याची ऑर्डर आहेत ना, ती लोणच्याची ऑर्डर ना डायरी अख्खी भरली आहे.
ओ my God, मम्मीची डायरी संपली ना एक. आ अगं ती 100 पानाचीच वही असते फक्त.
वही द्या का तुझी मोठी?
आणि मी एकच डायरी आणली, मला काय माहिती एवढं असतात. आणि ऑर्डरी आल्या ती 110, आणि मग अशी एक आली, किती आल्या? 111 ऑर्डरी आल्या. मग मम्मीची वही संपत नाही तर काय होईन? हा, किती पानाची वही असते? कुठे गेली ती वही? डायरी कुठे गेली ती? काय झालं मित्रांनो, ही डायरी हो का, ही ही आणली डायरी आणि हे अशी फाडून टाकली हो का. किती असतात पानं? 100च पानं असतात.
बघाय बरं ह्याच्यात किंमत.
हां, ही असती नोज नंबर वगैरे लिहिलेलं. तर ही 100 पानाची डायरी असते. ही डायरी संपून गेली. चिवी म्हणते की नवी आणलेली डायरी संपून गेली. आणि ही लिंबाचं लोणचं स्पेशल ठेवलं आहे. कसं आधी लिंबाचं कुरिअर पॅक केलं. लिंबाच्या पण ऑर्डरी असतात हा. 1 किलो इथं 2-2 3-3 किलोच्या ऑर्डरी, 5 किलोच्या ऑर्डरी, इकडं लिंबाच्या 1-1 किलोच्या ऑर्डरी, आणि ही फक्त लोणच्याची ऑर्डरी आहे ना अश्विनी. तर चला, मस्तपैकी अश्विनीचं चाललंय. आणि अश्विनीचं आता या पावसाळ्यामध्ये सुद्धा काही जणांना वाटत असेल कुठल्या ऑर्डरी, कुठल्या ऑर्डरी, कुठलं खपतंय, काय होतंय तवा. नुसती जॅक्या मारती, नुसती डबल की करती. हा, इथं जॅक्या नाही चालत, इथं क्वांटिटी असते, क्वांटिटी. आणि अशी असती.
त्रास असती.
हा हा, काही लोकांना त्रास होतो मित्रांनो, कुठं करायचं.
नाही हो, मला त्रास होतोय
हा, नाही ना, काय काय माझ्या कानावर आली एक गोष्ट आहे. कुठल्या ऑर्डरी तिला नुसत्या डबल की मारती आणि काय तिचं लोणचं खपतं वय आणि ह्या होतं वय आणि त्या होतं वय. आणि मग हे काय आहे? आ अय, हे काय आहे मग?
हम्म? लोणचं.
आ आ
या अगं पॅक करावं, माझा जीव दमून गेलाय.
अश्विनी लोणचं इकू इकू बारकी होत चालली मित्रांनो. हा हा, हे असं इकायचं असतं आणि पैसे घ्यायचे असतात.
खरंच तसं होतंय अहो.
होय अश्विनी?
मशीन सुद्धा गरम होती ही.
हा, तर असू द्या, ही झाला चेष्टेचा भाग. कसं असतात ना, ती एखादं कुचकं बोलतं त्यांच्यासाठी थोडंफार मी पण जायक्यांसाठी कुचकं बोलतो, असू द्या.
त्यासाठी काय आहे या?
हां, नाक उचलून जे बोलतात त्यांच्यासाठी मी बोलतो असं. हा.
असू द्या, म्हणू द्यात. त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला देव नाही कमी करत आहे.
हा, काय
लय ऑर्डर येतं, फक्त आपण कंटाळलो नाही पाहिजे. आज जशी मी कंटाळली तशी.
तिला काय म्हणलं, तू कटाळणार लोणचं विकून एवढ्या तुला ऑर्डरी, तू फक्त करत राहा, चांगलं देत राहा आणि क्वालिटी देत.
हम्म.
आता कसं ही उन्हाळ्यामधलं लोणचं आहे, ही न वाळलेलं पुढीत 3 ते 4 दिवस वाळलेले आहेत, त्याच्यामुळं 2च दिवस वाळलेले आहेत, ह्या कमी वाळलेल्या पुढीत.
हम्म. 2च दिवस. थोडस असं ओलसर आहे बरं का, म्हणजे एवढं सुकलं नाही.
हां, थोडंसं ओलसर आहे, तेल वगैरे टाकलेलं आहे थोडंसं नॉर्मल, म्हणजे एवढं पण तेल नाही. आम्ही इथं तेल टाकतो पण देताना 0% तेलामध्येच देतो. दाव खाली किती तेल आलं.
परत त्यांना घरी गेल्यावर टाकावं लागेल.
हां, प्रत्येकाने 1 किलो लोणचं घेतलं तर पावशेर तेल टाकायचं त्याला आणि मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत असं लोणचं खायचं. हां, आणि लय कालवा करायचा नाही, काय करायचं नाही. होय अश्विनी?
काय शांततेत चालायचं आपलं.
हां हां, शांतीत क्रांती करायची अश्विनीचं म्हणणं आहे.
माझं भाषण पाठ झालं.
हो, एकच मिनिट हा, एकच मिनिट.
देवा आलीच मध्ये, आलीच मध्ये.
मित्रांनो, आपले स्वीट गर्ल माही आली आणि कसं आपलं कुरिअरचं चालतंय त्याच्यामध्ये आपल्या माहीचं पण ऐकणं गरजेचं आहे. हाताची घडी तोंडावर बोट मस्तपैकी. हां, ये समोर ये, जरा जवळ ये आणि मोठ्या आवाजात, खणखणीत आवाजात आणि दणदणीत आवाजात भाषण झालं पाहिजे. जय भारत, जय महाराष्ट्र. काय ठीक आहे? हां, चल कर चालू.
चल कर चल.
1 2 3 4, 1 2 3 4, साडे माडे गोडे 3.
माई तीन. हम जमाना.
हां, आणि काय म्हणायचं आणखी काय राहिलं? गो.
गो.
हां, गो. आता शिटी वाजवतो मी.
हम
काय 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 त्याला म्हणतात, सिनियर वाजा, काय ती काय वाजवतो तू सर, काय म्हणतात, गिजर का सीझर का काय म्हणतात ती, काय म्हणतात ती?
काय? चालू
हां ठीक आहे, मी वाजवतो. हां, साडे माडे घोडे 3, स्टार्ट, गो.
हम
बोलू देत की तिला गप्पा की का चेष्टा कर.
हां, गो.
हम मुजरा म्हणते या भारत देशाला, हम मुजरा म्हणते या भारत देशाला. चला दे सलामी अतरंगी झेंड्याला, चला दे सलामी अतरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माई संदीप शिंदे आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण येथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वतंत्र 15 ऑगस्ट नाही, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
थांबा, परत पहिल्यांदा.
15 ऑगस्ट.
हा, पहिल्यापासून चल. हा.
हा मुजरा मनाच्या भारत देशाला, हा मुजरा मनाच्या भारत देशाला, चल देवा सलामी तिरंगी झेंडे, चल देवा सलामी तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माही संदीप शिंदे आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. जय हिंद, जय भारत.
वा, गुड. हा, खतरनाक.
जात अभ्यास.
हा, कडकडीत. मित्रांनो, हीच पोरगी फक्त बापाचं नाव रोशन करणार. कोण करणार? फक्त हीच पोरगी.
अनुष्का संदीप शिंदे.
नाही नाही, कोणती पोरगी बापाचं नाव रोशन करणार?
मी.
माही संदीप शिंदे.
आमच्या शाळेत आता आता सांगितलं एकाने कोणाकोणाला घ्यायचं त्यांनी लिस्ट.
काय, आमच्या अनुष्काला भाषणाची येत नाही. हा हा.
नाही, मी घेणार आहे की.
India is my country, all Indians are my brothers and sister. असं इंग्लिशमध्ये खडखडीत भाषण झालं पाहिजे.
गप्पा की.
तुझं बघ, तुझ्या बापाचं. India is my country, all Indians are my brothers and
ते तुम्ही प्रार्थना म्हणताय.
असं असतं.
sisters and काय मग, काय कसं असतं?
तुम्ही प्रार्थना
Good
India is my country,
म्हणताय.
थांब इकडे. हा, येऊन म्हणून जाऊ, चल.
all Indians are my brothers and sisters.
हा.
Good morning, Miss Patel, Chief Parent, all my dear. My name is Mahi Sandeep Shinde. एवढंच पाठ आहे माझं.
Good morning, everyone.
O.
Chief guest, principal, teachers, parents, and my all dear friend. Hi, my name is Anushka. I am student of the sixth, seventh standard.
हा, बरं ठीक आहे, असू द्या.
एवढंच पाठ आहे माझं.
पुरी हुशार आहेत बापाने जर थोडं लक्ष दिलं ना, पुरी चंद्रावर जातील.
पप्पा, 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 आज पेपर होता आणि त्याच्यात ना चित्र काढायचं होतं. मी गुलाबाचं फूल काढलं असं असं. सर म्हणलं की तू छान काढले, कोणीच नाही.
ओ my God. आणि ते तू छान कोणामुळं काढलंय?
बाकीचं बघून काढलं गुलाबाचं फुल.
हा, कुणामुळं काढलं तो छान चित्र?
तुमच्या
हा, पप्पाने काय काय आणलं तुला?
सगळं आणले.
सगळं आणलंय. आणि तू रोज काय करत बसती घरी आल्यावर?
अभ्यास.
ए, लोणचं नको इथे.
अभ्यास झाल्यावर काय करती?
अगो गो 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 गो.
अभ्यास झाल्या.
छानपैकी चित्र काढती, बरोबर का?
हा.
त्याच्यामुळं तू एवढी स्वीट गर्ल आहे ना. हा,
तुम्ही का म्हणते तिथं मध्ये दारात येडं घालताय?
ठीक आहे, असू द्या. तर मित्रांनो, बास झाली
आणि चहा कर की छान एकदा.
तिथं तेल ठेवलंय.
चेष्टा मस्करी. आणि खूप खूप तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि सगळ्यांना thank you, welcome आणि thank you, thank you, thank you. आणि ह्या अशा प्रकारे आपली 110 किलोची ऑर्डर पॅकिंगचं काम चालू केलेलं आहे.
मशीनच चालला नाही.
मशीन तिकडे लाईटी लावले सगळ्या, 2 मिनटं थांब. चला तर मित्रांनो, बाय सगळ्यांना.
2च मिनिट.
आणि कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा.
बाय बाय. कोणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे अजून सध्या आहे, म्हणजे चहा आपले लोणचं
400 किलो लोणचं शिल्लक आहे मित्रांनो. 100 किलो गेलं म्हणून काय होत नाही आपलं.
400 किलो आहे.
500 किलो लोणचं, त्यातलं 100, 110, 111 किलो लोणचं गेलं म्हणून आपल्याला कमी नाही होत. आपल्याला आणखी ढिगारा आहे असा लोणच्याचा आहे.
आता ऑर्डर आहे आपली परत.
आंबे येतात आहेत, 12-13 तारखेला ऑर्डर देतोय आपण लोणच्याची.
हां, 1000, आता 1000 किलो आंबा येतोय मित्रांनो. तर तुम्ही न वेळ घालवता लवकरात लवकर ऑर्डर द्यायची आणि ऑर्डरसाठी संपर्क आहे 70207776 13.
13. पण लोणचं जवळ दाखवा.
हां.
हे कसं आहे ते?
एक अनुष्का.
म्हणजे उन्हाळ्यातलं लोणचं वाळलेलं होतं बरं का.
ही हिरव्या पातीचं लोणचं नाही, फक्त फक्त हे पावसाळ्यातलं लोणचं आहे.
हे सेम आहे तीच असं लोणचं आहे.
असं लोणचं म्हणजे ह्याच्यामध्ये तेल फक्त ती वरच्या वर दिसतंय थोडं.
असं.
<coughs> हे इकडून दाव की, इकडून दाव की.
कसं आतनं का?
आतनं, आतनं दाव की. ही असं लोणचं आहे मित्रांनो एकदम, म्हणजे हे पण सुटसुटीतच आहे.
दिसायला तसंच.
असं छानपैकी पुढे आहेत है ना.
हा, हाय. चव वगैरे गावरानच आहे.
हां, चव वगैरे गावरानच आहे. हां, तुम्ही घ्या फक्त काय.
असं बकुळा लोणचेवाले.
हां, आणि कुठं काय करू नका, बकीचं लोणचं खपतच नाही आणि बकीला ऑर्डरीच नाही. मग हे काय आहे? आ होय अश्विनी, हे काय आहे मग?
काय नाही, लोणचं आहे लोणचं.
हां, ही लोणचं आहे मित्रांनो.
लागा मला चिटकू, कुरिअर टाकायचं या.
ठीक आहे, चला तर बाय. तिकडं आमच्या तिरुपतीवाले मॅडम वाट बघत असतील, कुरिअर कवा येते अश्विनी घेऊन, कवा येते. नुसतीच अश्विनी व्हिडिओ काढते आणि कुरिअर काय येईना. तर चला मग, आज पहिला दिवस आहे, तर चला मग जायचं आहे कुरिअर घेऊन. तर बाय सगळ्यांना, कसा व्हिडिओ वाटतोय नक्की सांगा. बाय.